हरि ओम. धर्मगुप्त धर्मगुप्त धर्मी सदसक्षरम अक्षरम अविज्ञाता सहस्रांशु विधाता कृतलक्षणा. श्री श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक चौसष्ट आणि नाम आहे चारशे पंच्याहत्तर धर्मगुप्त. धर्मगुप्त म्हणजे धर्मरक्षक, नीतिरक्षक, समाजाचे रक्षण करणारा. धर्माच्या करिता आम्हास जगती रामाने धाडियले, ऐसे जाणून राम भक्ती करिता ऐश्वर्य हे लाभले. श्रीरामाने मनुष्य अवतार धारण करून माता, पिता, पती, बंधू, राजा यांच्यासाठी नियमांचे काटेकोर पालन केले. आदर्श रामाचे रामराज्य यावे असे आजही सर्वांनाच वाटते. धर्मबांधणी या संस्कृतीचा पाया मजबूतच असायला हवा. लोकांच्या मनात आदर, प्रेम, विश्वास, परस्परात स्नेह हवा. धर्मो रक्षती रक्षितः. धर्माचे पालन करणाऱ्यांचे धर्म रक्षण करतो. अधर्माचरण कायद्याचे चौकट मोडणाऱ्यांना शासन करतो, जेणेकरून जनमानसात धर्माबद्दल विश्वास, प्रेम, आपुलकी, नियमांचे पालन होईल. धर्म म्हणजे ध्रुव, धारयती इति धर्म. आपण जिथे जन्माला आलो त्यानुसार धर्माचरण हवे. खरं तर चार आश्रम हे धर्माधिष्ठित आहेत, तेच अंतिम मोक्षदायी आहेत. या धर्मम अधर्मम च कार्यम चाकार्यमेव च अधर्म धर्ममिति या या तो धर्मार्थ कामार्थं धृत्या धारयते अर्जुन. सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज. गीता अठरा एकतीस ते चौतीस आणि सहासष्ट. आचार परमो धर्म हा सदाचार, नैतिकता सर्वश्रेष्ठ जीवनमूल्य आहे. धर्माचे आचरण केल्याने मनुष्य भरकटत नाही, तर त्याला योग्य दिशा मिळते. धर्म हा पथदर्शक आहे असे श्रीविष्णू धर्मगुप्त असल्याने अर्जुनाचे निमित्त करून आपल्याला उपदेश करतात. चारशे शहात्तर धर्मकृत. धर्मसंस्थापक, नैतिक मूल्यांची चौकट घालून देऊन स्वतः त्याचे पालन करणारा. अपापवादी भवती यदा भवती धर्मकृत. धर्माचे आचरण करणारा धार्मिक स्वतः संकटात असला तरी अधर्माने वागत नाही, म्हणूनच धर्म त्याला न्याय सन्मान मिळवून देतो. धर्म हा गतिमान असतो, कालदेश परत्वे बदलत असतो. हे समाजहिताचे आहे. जुन्या अनावश्यक गतानुगतिक रूढी परंपरांना तिलांजली देऊन सर्वसामान्यांना सहज अनुकरणीय होणारा पण आदर्श नैतिक मूल्यांची जपणूक करणारा धर्म हवा. जसे भगवंतांनी गोकुळवासियांना इंद्रपूजा बंद करून गोवर्धन पूजन करावयास लावले.
परंपरा मोडताना आलेल्या संकटांना गंभीरपणाने तोंड दिले. इंद्राचे गर्वहरण करून त्याला कर्तव्याची समज दिली. बर्फाच्छादित प्रदेशात पहाटे उठून थंड पाण्याने अन्निक उरकणे अयोग्य आहे, तर उष्णकटिबंधामध्ये गरम कपडे, तामस मांसाहार आयुर्वेदानुसारही अयोग्य आहे. धर्म म्हणजे स्वतःचे व समाजाचे रक्षण करणे. पण काही समाजकंटक जनतेला वेठीस धरून त्यांच्यावर अत्याचार करतात. त्यांचा मानसिक, शारीरिक, आर्थिक छळ झोटिंगशाही करून त्यांचे जगणे मुश्किल करतात. पापभीरू लोकात हिंसा, पाप, खून खराबा, छलकपट, गुंडगिरी ही त्यांच्या रक्तातच नसते. त्यांना कोणीतरी त्राता, कैवारी हवा असतो. त्यांचा धर्मावर पूर्ण भरवसा असतो. सनातन धर्म हा ऋषभरूप मानला गेला आहे. सत्य, तप, दया आणि दान हे धर्माचरणाचे चार पाद आहेत. राजा परीक्षित पाहतो, एक पाऊल उरलेला बैल व अश्रुपात करणारी गोमाता यांना कली मारतो आहे. तेव्हा या अधर्मी कलीवरती तो बाण सोडतो. भागवत. याआधी कृष्ण अवतारात जेव्हा समाज प्रवृत्ती बोकाळली होती, अराजक माजले होते, तेव्हाही ऋषी, मानव, वृषभ, गोमाता हे भगवंताची करुणा भागतात. मग यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. अशा आपल्या वचनपूर्तीसाठी भगवंत प्रत्येक युगात अवतरित होतात आणि धर्मकृत होतात. अशा धर्मकृत श्री विष्णूंच्या आज्ञेचे पालन करू. चारशे सत्याहत्तर. धर्मीही. सर्व धर्मांचा आधार त्राता वेद प्रामाण्य. वेद हे भगवंताच्या श्वासातून निर्माण झाले. वेदामध्ये धर्माचरण वर्णिले आहे. धर्म म्हणजे मनुष्याचे कर्तव्य काय हे वेद सांगतात. मानवसृष्टीच्या भाव, मानवतेची शिकवण आणि सर्व धर्मांच्या प्रती आदर राखतो. सर्व नद्या जशा अखेर समुद्राला मिळतात तसेच सर्व धर्म मिळून सनातन धर्म हा वैश्विक धर्म होईल. म्हणून माऊली आता विश्वात्मके देवो दुरितांचे तिमिर जावो विश्वसधर्म सूर्य पाहू अशी उदात्त वैश्विक प्रार्थना विश्वात्मक विश्वात्मक देवाला करतात. तर साक्षात भगवंतच यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, गीता चार सात अशी घोषणा करणारे अर्जुनाला म्हणतात, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः.
गीता अठरा सहासष्ट. मानवतेच्या जन्माचे धर्माचे सार्थक अखेर मोक्ष आहे अशी ग्वाही देतात अशा धर्मी श्री विष्णूंचे स्मरण करू. चारशे अठ्ठ्याहत्तर. सत सत्यस्वरूप शाश्वत परब्रह्म परम सत्य अविनाशी. अहमेवा समेवाग्रे नान्यत् सदसत् परम पश्चादहं यदत्ते च यो वशिष्यते सोऽस्म्यहम्. चतुश्लोकी भागवत दोन नऊ बत्तीस. सृष्टीच्या अगोदर केवळ मीच होतो. माझ्या व्यतिरिक्त स्थूल सूक्ष्म किंवा या दोन्हींचे कारण अज्ञान तेही नव्हते. या सृष्टीच्या उत्पत्तीनंतर जे काही प्रतीत होत आहे तेही मीच आहे. तसेच प्रलयानंतर जे काही शिल्लक राहील तेही मीच असेन. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः. आत्मा अजन्म सनातन नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. शरीराचा नाश झाला तरी त्याचा नाश होत नाही. आत्म्याचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे सूक्ष्म अणुरूप आत्मा आणि दुसरा म्हणजे परमात्मा विभू. आत्मा परमात्मा आणि जीवात्मा दोघेही जीवाच्या एका वृक्षरूपी शरीरातील हृदयामध्ये स्थित आहेत. ओम तत्सत हे तीन शब्द परमसत्याचा निर्देश करण्यासाठी योजले जातात. परमसत्य हे भक्तिमय यज्ञाचे उद्दिष्ट आहे आणि ते सत या शब्दाने निर्देशिले जाते. अशा यज्ञकर्त्यालाही सत असे म्हटले जाते. तसेच हे पार्थ, परब्रह्माच्या संतुष्टी प्रित्यर्थ केल्या जाणाऱ्या यज्ञ, तप, दान आदी कर्मांनाही सत असे म्हणतात. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. भागवत महात्म्य एक एक. जगाची उत्पत्ती, स्थिती, विनाश ज्यांच्यामुळे होतो, तसेच आध्यात्मिक, आधिदैविक आणि आधिभौतिक असे तीनही ताप जे नाहीसे करतात त्या सच्चिदानंद स्वरूप भगवान श्रीकृष्णांची आम्ही स्तुती करतो. सर्व कार्यांचे मूळ कारण सत आहे आणि ते निश्चित आहे. हरि ओम तत्सत. हरी तोच सत आहे अशा सत श्री विष्णूंना वंदन करू. चारशे एकोणऐंशी. असत स्थूल जगत स्वरूप मिथ्या विनाशी. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सताम. गीता दोन सोळा. या सोळा अक्षरात संपूर्ण वेद, पुराण, शास्त्र यांचे तात्पर्य भरलेले आहे. असत आणि सत या दोन्हींचा प्रकृती पुरुष, क्षर अक्षर, शरीर शरीरी, अनित्य नित्य, नाशवान अविनाशी इत्यादी अनेक नावाने म्हटले गेले आहे. पाहणे, ऐकणे, समजणे, चिंतन करणे, निश्चय करणे इत्यादी जे काहीही येते ते सर्व असत आहे. ज्याच्याद्वारे पाहतो, ऐकतो, चिंतन इत्यादी करतो तेही असतच आहे. दिसणारेही असत आहे. असतची सत्ता विद्यमान नाही. जी वस्तू उत्पन्न होते तिचा नाश अवश्य होतो, हा नियम आहे. उत्पन्न होताच तात्काळ या वस्तूचा नाश होणे हा प्रकृतीचा नियम आहे. त्याचा नाश इतक्या वेगाने होतो की त्याला पुन्हा पहिल्या अवस्थेत कोणी पाहू ते पाहूही शकत नाही, असा सिद्धांत आहे. ज्या वस्तूंचा कोणत्याही क्षणात अभाव आहे त्याचा सदा अभावच आहे. म्हणून संसाराचा सदाचा अभाव आहे. संसाराला कितीही सत्ता द्या, परंतु तो वास्तविक विद्यमान नाहीच. असत प्राप्त नाहीच, कधी प्राप्त झालेच नाही, कधी प्राप्त होणारच नाही. असतचे प्राप्त होणे संभवतच नाही. सत नित्य शाश्वत निरंतर अपरिवर्तनीय वर्तमान आहे. सत असतचा निरंतर झगडा चालू असतो. असत डोळ्याने पाहत आहे ते तर सत परमात्म तत्व जाणण्यास ईश्वर, गुरुकृपा, साधना, अनन्य भक्तीची नितांत गरज आहे. अशा आपल्या सकट असतला जाणण्यासाठी सत श्री विष्णूंना साकडे घालू. चारशे ऐंशी क्षरम सर्व भूतमय, क्षय होणारे, नाशिवंत, परिवर्तनशील, च्युत, परतंत्र. द्वामिमो पुरुषो लोके क्षरक्षाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. गीता पंधरा सोळा. गीतेमध्ये क्षर आणि अक्षर आणि पुरुषोत्तम या तिन्हींचे एकाच वेळी निरनिराळ्या नावाने वर्णन केले आहे. क्षर म्हणजे अपरा प्रकृती, अधिभूत, कर्मक्षेत्र, महद्ब्रह्म, क्षेत्र, योनी, अविद्या अशा नावाने वर्णन केले आहे. जगत हे भासमय क्षरम आहे. विनाशी क्षणाक्षणाला जे घटत असते तेच. जायते अस्ति वर्धते विपरिणमते अपक्षीयते विनश्यती. स्थूल शरीर हे सहा अवस्थेतून जात असते. अष्टावक्र गीता. संपूर्ण भौतिक सृष्टी क्षरम आहे. यस्मात् क्षरमतीतोह अक्षरादपि चोत्तमम्. जीवात्मा परमात्म्याचा अंश असूनही अविद्येने जड प्रकृतीच्या क्षरम गुणांनी मोहित होऊन आपला संबंध मानतो. गीता पंधरा सात. म्हणून आपण क्षरमपासून सावध राहण्यासाठी श्री विष्णूंचे स्मरण करूया. चारशे एक्क्याऐंशी अक्षरम अविनाशी निरंतर शाश्वत स्थायी चैतन्य प्रकाशमान परमात्मा. यस्मात् क्षरमतीतोहम अक्षरादपि चोत्तमम. गीता पंधरा अठरा. सर्व प्रकृती प्रतिक्षण परिवर्तनशील आहे आणि मी नित्य निरंतर निर्वि निर्विकार रूपाने जशाच्या तसाच राहणार आहे. म्हणून मी क्षराहून संपूर्णपणे अतीत आहे. शरीराच्या पलीकडे म्हणजेच व्यापक, श्रेष्ठ, प्रकाशक, सबल आणि सूक्ष्म इंद्रिय जी आहेत, इंद्रियांच्या पलीकडे मन आहे आणि मनाच्या पलीकडे बुद्धी आहे. तीन बेचाळीस गीतेमध्ये. अशा प्रकारे एका पलीकडे एक असूनही शरीर, इंद्रिय, मन आणि बुद्धी एकाच जातीचे जड आहेत, परंतु परमात्मा तत्व याच्याही अत्यंत पलीकडे आहे, कारण ते जड नाही तर ते चेतन आहे. परमात्मा प्रकृतीला आपल्या अधीन करून लोकात येतात, अवतार घेतात. गीता चार सहा. परंतु जीवात्मा प्रकृतीला वश होऊन लोकात येतो. परमात्मा सदैव निर्लिप्त असतात, परंतु जीवात्म्याला निर्लिप्त होण्यासाठी साधना करावी लागते. भगवंताने स्वतःला अक्षराहून अतीत आणि अक्षरांपेक्षाही उत्तम म्हटले आहे. क्षर आणि अक्षर ह्या दोन्ही भिन्न आहेत. जर त्या दोन्हीत भिन्नता नसती तर भगवान स्वतःला या दोन्हीहूनही अतीत म्हटले असते अथवा दोन्हीपेक्षाही उत्तम म्हटले असते. म्हणून भगवान क्षराहून अतीत आणि अक्षरापेक्षा उत्तम आहेत. तसेच अक्षरही क्षराहून अतीत आणि उत्तम आहे. अशा अक्षरम श्री विष्णूंना वंदन करूया. चारशे ब्याऐंशी. अविज्ञाता, जीवापेक्षा निराळा, अविद्या, अज्ञान. अविज्ञाते परेतत्वे शास्त्रादितिस्तु निष्फला, विज्ञातेपि परेतत्वे शास्त्रादितिस्तु निष्फला. सत्यतत्व परमात्मा जाणला जात नाही तोपर्यंत पुस्तकी ज्ञान, शास्त्राध्ययन व्यर्थ आहे. म्हणून परमात्मा तत्व समजून घेणे महत्वाचे आहे. अविज्ञाता हा अव्यय, अव्यक्त, निर्गुण, निराकार, निर्विकल्प, निर्लिप्त आहे. मायेने मोहित झालेल्या जीवाने मायेचा पडदा दूर करून ममत्व संपवल्यास हृदयस्थ अविज्ञात लगेच प्रकाशित होतो. यो विज्ञाता हुतस्तस्य पुरुषस्य सखेश्वर यन्विज्ञायते पुंभिर्नामभिर्वा क्रियागुणैः. भागवत चार एकोणतीस दोन आणि तीन. पुरंजन आख्यान तात्पर्य. पुरंजन हा जीव आहे जो सुखदुःख रूप रूपी सर्व विषय भोगण्यासाठी मानवदेह पसंत करतो. याला शरीररूपी नगराची उपमा दिली आहे. अनेक भोग घेत घेत तो असह्य होतो, थकतो, दमतो, व्याधिग्रस्त होतो. खरे पाहता तो निर्गुण आहे, परंतु प्राण, इंद्रिय आणि मनाच्या धर्मांना आपलेच आहेत असे समजून मी माझे मनाच्या अभिमानाने बांधला जाऊन शूद्र विषयांचे चिंतन करीत निरनिराळे कर्म करीत राहतो.
तो जरी स्वयंप्रकाश असला तरी सुद्धा जोपर्यंत सर्वांचे परमगुरु आत्मस्वरूप श्री भगवंताच्या स्वरूपाला जाणत नाही तोपर्यंत प्रकृतीच्या गुणांमध्येच बांधला जातो. त्या नगरात देहात अविज्ञात नावाचा त्याचा सखा तो ईश्वर आहे, पण कोणत्याही नाव गुण कर्माने त्याचा पत्ता लागत नाही. त्याला जाणण्यासाठी साधकाने विषयासक्ती सोडून एकाग्र मनाने श्रीहरींच्या चरणांचे चिंतन केल्यास सारूप्य मुक्ती प्राप्त होईल. परत संसार चक्रात भटकावे लागणार नाही. अविज्ञात आणि पुरंजन आख्यान मुळातून वाचण्यासारखे आहे. थोर साहित्यिक विश्राम बेडेकर यांनी एक झाड दोन पक्षी, शरीररूपी झाडावर जीवात्मा आणि शिवात्मा असे दोन राहतात ही कादंबरी लिहिली आहे. हा बोध होऊन तरी अविज्ञाता श्री विष्णूंना समर्पित हो. चारशे त्र्याऐंशी. सहस्रांशु. सहस्रांशु म्हणजे सूर्यरूप, तेजस्वी, प्रकाशमान, चेतना स्वरूप. दिवी सूर्य सहस्रस्य भवे युगपदुत्थिता यदि भासदृशी सास्या भासस्तस्य महात्मना. गीता अकरा बारा. आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचितच त्यांचे तेज भगवंताच्या विश्वरूपातील तेजाची कणभर बरोबरी करू शकेल. यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलम यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. गीता पंधरा बारा. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासून उत्सर्जित होते. आदित्यानामहं विष्णुर् ज्योतिषाम रविरंशुमान. गीता दहा एकवीस. आकाशात चमकणाऱ्या तेजस्वी ताऱ्यांमध्ये सूर्य प्रमुख आहे. ब्रह्मसंहितेत सूर्याचे वर्णन भगवंताचा तेजस्वी नेत्र असे करण्यात आले आहे. सूर्यप्रकाशही भगवंताच्या आध्यात्मिक विश्वातील आध्यात्मिक तेजापासूनच येतो. सूर्योदयाबरोबरच मनुष्याच्या क्रियाकर्मांना चालना मिळते. ते अन्न शिजवणे, कारखाने चालवणे इत्यादी गोष्टीसाठी अग्नी पेटवतात. अशा प्रकारे अग्नीच्या साहाय्याने अनेक गोष्टी घडतात. म्हणून सूर्योदय, अग्नी, चंद्रप्रकाश हे जीवासाठी अतिशय सुखकारक आहेत. त्यांच्या साह्यावाचून कोणताही प्राणी मात्र जगू शकत नाही. यास्तव मनुष्याने जाणले पाहिजे की सूर्य, चंद्र आणि अग्नी यांचा प्रकाश आणि तेज भगवान श्रीकृष्णांपासून उत्सर्जित होत आहे. चंद्रप्रकाशामुळे सर्व वनस्पतींचे पोषण होते. भगवान श्रीकृष्णांच्या कृपेमुळेच आपण जिवंत आहोत. त्यांच्या कृपेविना चंद्र, सूर्य आणि अग्नी, वायू असू शकत नाही आणि सूर्य, चंद्र, अग्नीच्या साह्या वाचून, वायू वाचून कोणीही जगू शकत नाही. अशा सहस्रांशु श्री विष्णूंना सहस्र प्रणाम. चारशे चौऱ्याऐंशी.
विधाता भूतधारक शेष दिग्गज व पर्वत यांना विशेष रूपाने धारण करणारा परमात्मा, प्रजापती, निर्माता, धाता. याआधी चव्वेचाळीसावे नाम येऊन गेले आहे. भगवंताच्या आज्ञेनुसार ब्रह्मदेवाने सृष्टी रचना केली म्हणून ब्रह्मदेवालाही विधाता म्हणतात. पण भगवंताच्या नाभिकमलातून ब्रह्माची उत्पत्ती झाली म्हणून भगवंतांनाच विधाता म्हटले पाहिजे. मुळी मुळींचे स्फुरण तेची अंतरात्म्याचे लक्षण, जगदेश्वरापासून त्रिगुण पुढे झाले. एक विष्णू महद्भूत ऐसा भूतांचा संकेत, परंतु याची प्रचित पाहिली पाहिजे. दासबोध सात चार सात. देह सामर्थ्यानुसार सकळ काही जग जगदेश्वर थोर सामर्थ्य अवतार बोली जेती शेष कुर्म वराह झाले, एवढे देह विशाळ धरिले, तेणे करिता रचना झाले सकळ सृष्टीची. ईश्वरे केवढे सूत्र केले, सूर्यबिंब धावाया लाविले, धुकटा करवी धरविले अगाध पाणी, पर्वतायसे ढग उचलती, सूर्यबिंबासी आच्छादिती, तेथे सेवेची वायूची गती प्रकट होये. दासबोध वीस आठ एकवीस ते चोवीस. समुद्रमंथनाचे वेळी भगवंत कासवाचे रूप घेऊन मंदराचल पाठीवर घेऊन मंथनासाठी सहाय्यक होतो. गोकुळवासींच्या रक्षणासाठी गोवर्धन सात दिवस एकाच करांगुलीवर घेऊन इंद्राचे गर्वहरण करतो. रामावतार रामावतारात समुद्राने पूल बांधण्यासाठी नकार देतात बाण मारण्यास सज्ज होतो. परशुराम अवतारात दुष्ट मजूर क्षत्रियांचा एकवीस वेळा वध करून पृथ्वीचा भार हलका करतो. समुद्र हटवून गिरिश्रेष्ठ महेंद्रावरती अष्टचिरंजीवांपैकी एक होऊन परशुराम निवास करीत आहे. शेषाचल अवतार तारक तू देवा, सुरवर मुनिवर भावे करीती जनसेवा. व्यंकटेशाची आरती. असा विधीचा कर्म लेखाजोखा मांडणारा विधाता, दिलेले वचन विधान पाळणारा, अनेक अवतार धारण करून त्यानुसार आचरण करणारा भाग्य विधाता, भाग्य लिहिणारा परमात्मा होय. अशा विधाता श्री विष्णूंना वंदन करून. चारशे पंच्याऐंशी कृतलक्षण. श्रीवत्स आदी चिन्हे धारण करणारा चतुर्भुज श्री विष्णू शंख चक्र गदा पद्मधारी आहेत. भगवंत दोन रूपात प्रकट झाले. द्विभुज कृष्ण राधेबरोबर गोलोकात आणि चतुर्भुज विष्णू लक्ष्मी समवेत वैकुंठात राहतात. देवी भागवत नऊ दोन. राधाकृष्णांची रासलीला आजही चालू असते. गर्गसंहिता त्यासाठी उच्च साधनेची आवश्यकता असते असं सांगते. लक्ष्मी विष्णूंचे क्रीडास्थान द्रोणागिरी असा ब्रह्मपुराणात उल्लेख आहे. एकदा लक्ष्मी विष्णू एकांतात असताना आगमन झालेल्या भृगु ऋषींकडे दुर्लक्ष झाल्याने भृगुने क्रोधाने श्री विष्णूंच्या वक्षस्थलावर लाथ मारली.
ते श्रीवत्स लांछन चिन्ह श्री विष्णू प्रेमाने मिरवितात. श्रीपती, श्रीधर, श्रीनिवास याचा अर्थ लक्ष्मीपती तिच्या प्रियाच्या नावाने ओळखले जातात. बद्रीनाथाच्या विशाल वक्षस्थळावर डाव्या भागावर भृगुऋषींनी मारलेली लात आहे, उजव्या भागावर श्रीवत्स चिन्ह आहे. भृगुलत्ता हे भगवंताचे सहिष्णुता व क्षमाशीलतेचे प्रतीक, तर श्रीवत्स चिन्ह हे शरणागत भक्तवत्सल यांचे प्रतीक आहे. यावरून भगवंत ब्राह्मण पूजक व कर्तव्य कठोर आहेत. कृतलक्षण श्री विष्णू हे आपल्या कृतीने दाखवून देतात, ते त्यांचे गुण वंदनीय आहेत. अशा प्रकारे श्लोक क्रमांक चौसष्ट आणि नाम कृतलक्षण संपन्न झाले. हरि ओम.